आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत जा, मैत्रिणींमध्ये लिंकसुद्धा शेअर करा. भरपूर काही डिमांड ठेवून टाकलं मी. चला, एक पहिली jewellery दाखवते आहे ती ठुशी. एक मिनिट, ठुशी आहे आणि ही ठुशी तुम्हाला मायक्रोमध्ये नाही आहे, नॉर्मल क्वालिटी आहे, पण कलर वगैरे जाणार नाही, कलर जात नाही ह्याचा, ॲज it is राहते. वर्षानुवर्ष तुम्ही मस्त ह्याला घालायचं आणि थोडंसं असं काढून ठेवायचं वाऱ्यात आणि नंतर प्लास्टिकमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे ते तुमचं ॲज it is राहते. खूप सुंदर असं ठुशी आहे. प्राईस जाणार आहे 90 रुपये, 90, 90 रुपये जाणार आहे ह्याची प्राईस. ठीक आहे, खूप सुंदर असं ठुशी आहे, सर्वांजवळ असायला हवं. म्हणजे हे काही बेसिक jewellery आहेत ना, जे महाराष्ट्रीयन बेसिक jewellery, हे सर्वांजवळ असायला हवं आहे. अजून घेतली नसेल, असेलच, मी हे आशा करते की तुमच्याजवळ असेलच, पण जर का अजून घेतली नसेल तर नक्कीच घ्या आणि आपल्या jewellery बॉक्समध्ये ह्याला सामील करून घ्या. ठीक आहे, ठुशीमध्येच एक दुसरा प्रकार दाखवते, ठुशीमध्येच एक दुसरा प्रकार दाखवते, जे तुम्हाला मायक्रो गोल्डमध्ये जाणार आहे, मायक्रो गोल्डमध्ये जाणार आहे. ठुशीमध्ये, ठुशीच म्हणतात ना ह्याला, मायक्रो गोल्डमध्ये जाणार आहे आणि ते खूप सुंदर असं नाजूक म्हणता येणार नाही, पण खूप सुंदर पीस आहे. पूर्ण मायक्रो गोल्डमध्ये ह्याची बांधणी केलेली आहे, मोती आहे आणि मोत्यांची बांधणी पूर्ण मायक्रो गोल्डमध्ये आहे. ठीक आहे, मायक्रो गोल्ड थोडंसं अदर ह्या गोल्डपेक्षा थोडंसं महाग असते. तर ह्याची प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त एक मिनिट, 570 फ्री शिपिंगला जाणार आहे, 570 फ्री शिपिंगला जाणार आहे. हे ठुशी 570 फ्री शिपिंगला जाणार आहे. आणि जर का तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही फ्री, जसं हे फ्री शिपिंगला घेतलं आणि तुम्हाला अजून त्याच्यात ॲड करायचे आहे दुसरे जे शिपिंग फ्री नसेल तर तुम्ही 1 kgपर्यंत ॲड करू शकतात. म्हणजे हे एक घ्यायचं फ्री शिपिंगला आणि जे अदर प्रोडक्ट आहे ते विदाऊट फ्री शिपिंगचे घेऊन टाकायचे, म्हणजे तुम्हाला फायदाच फायदा होतो. आणि जर का तुम्हाला फ्री शिपिंगची एखादी गोष्ट तुम्ही घेतली नाही आणि ते तुम्ही सांगाल की मला शिपिंग चार्ज देऊन पे करायचं आहे, तर तुमच्या एरिया वाईज तुमचं शिपिंग चार्ज डिपेंड होईल इन the Maharashtra. Okay, चला, ह्याची प्राईस आहे 570 फ्री शिपिंग. प्युअर मायक्रो गोल्डमध्ये आहे, प्रीमियम क्वालिटी आहे आणि खूप सुंदर आहे. म्हणजे असं नाही आहे की हे एकदम कडक दिसते तर कडक आहे, नाही, असं नाजूक असं कसं पण ठेवा, मस्त पीस आहे आणि खूप सुंदर जाते, खूपच सुंदर जाते. आवाज येते का? लाईव्हला लाईक करत जा प्लीज मैत्रिणीनो, लाईव्हला लाईक करत जा. सुंदर सुंदर jewellery दाखवणार आहे, लाईव्हला लाईक करत जा. आपल्या jewellery बॉक्समध्ये अशा jewellery असणं गरजेचं आहे. जर का तुम्ही महाराष्ट्रातून बिलोंग करतायत, अगर आप महाराष्ट्र से बिलोंग करते हैं तो ये सारी ज्वेलरियाँ तो आप लोगों के पास होना बहुत ज़रूरी है. ठीक है, चलिए इसका प्राइस बता देती हूँ, 570, 570 फ्री शिपिंग, ऑल ओव्हर इंडियाला फ्री शिपिंग आहे. ठीक आहे, ओनली महाराष्ट्र नाही, ऑल ओव्हर इंडियाला फ्री शिपिंग आहे. ठीक आहे, खूप सुंदर असं पीस आहे, 570, मस्त असं जाणारं पीस आहे. लाईट येते का बरं? कारण की थोडंसं लाईटचं प्रॉब्लेम आहे. ज्या ठिकाणी मी बसलेले आहे त्या ठिकाणी लाईटीचं खूपच प्रॉब्लेम आहे. मागच्या लाईव्हलासुद्धा मला लाईटचं आणि नेटवर्कचं प्रॉब्लेम होतं. ठीक आहे, 570. ज्यालाही हवं असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि आपलं बुकिंग करून घ्यायचं आहे 7028096401वरती. ओके, चला मी नेक्स्ट प्रोडक्ट दाखवते. लाईव्हला लाईक करत जा बरा ताईंनो, मैत्रिणींनो, लाईव्हला लाईक करत जा. चल, नेक्स्ट पीस आहे. आपण हे आंबोळा वगैरे करतो त्याच्यात हे खोपा, छोटे खोपा असतात ना ते, ठीक आहे, छोटे खोपा आहे. छोटे खोपा जाणार आहे 3 पीस. हे मायक्रो गोल्डमध्ये नाही आहे पण चांगली क्वालिटी आहे. ठीक आहे, ह्याची